नमस्कार, मी वैभव पालवे प्रजासंवादमध्ये आपलं स्वागत करतो. प्रजासंवादच्या 1 to 1 या विशेष कार्यक्रमामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी भाजपचे माजी गटनेते मनीष देहरकर हे आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांनी मागील 5 वर्षात विरोधी पक्ष म्हणून आणि एकूण नगरसेवक म्हणून त्यांच्या प्रभागात किंवा शहरामध्ये त्यांच्या पद्धत म्हणजे भाजप म्हणून काय पद्धतीचं काम केलं आणि या निवडणुकीत ते जनतेला कशा पद्धतीने सामोरे जातात या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज ते आपल्याकडे आलेले आहेत. मनीषजी, आपलं स्वागत आहे आमच्या प्रजासंवादमध्ये.
नमस्कार.
तर ही निवडणूक आपण लढताय, भाजप म्हणून मागच्या काळामध्ये आपण विरोधी पक्षात होतात, तर गटनेते म्हणून आपण नेमकी काय भूमिका या सत्तेच्या काळात किंवा त्या कार्यकाळात निभावलीत?
वाडा नगरपंचायतीची पहिली निवडणूक होती 2017ची. त्याआधी वाडे शहराच्या विकासाची अवस्था आपल्या सर्वांना कल्पना होती. आम्ही विरोधी पक्षात जरी काम करत असलो तरी त्याला एक वेगळी पार्श्वभूमी होती. त्यावेळेसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षाचा उमेदवार हरलेला होता आणि ही निवडणूक अशा पद्धतीची चर्चा होती का भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यांना त्रास देईल, गावाच्या विकासासाठी अडचणी आणेल, अशा पद्धतीचं एक नरेटिव्ह समाजामध्ये पसरवण्याचं काम त्यावेळेस चालू होतं. पण भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. समाजकारण हे भारतीय जनता पार्टीचं सर्वात मोठं ध्येय राहिलेलं आहे. आणि जसं माननीय नरेंद्रजी मोदी 2014पासून जेव्हा सत्तेत आलेले आहेत तर छोटी छोटी शहरं जी आहेत ही विकसित झाली पाहिजे, जेणेकरून शहरी भागामध्ये जो लोंढा वाढतो आहे, जी गर्दी वाढते ती कमी येईल. त्याकरता सर्व छोट्या छोट्या शहरांना पायाभूत सुविधा उपलब्ध व्हाव्या हे त्यांचं सूत्र आहे. आणि त्याच विचारांचा पाईक बनून आम्ही शहरामधील सत्ताधारी पक्षाने आणलेले जे जे काही चांगले प्रस्ताव असतील किंवा आम्ही सुचवलेले प्रस्ताव असतील जे गावाच्या पायाभूत सुविधांना परिणामकारक ठरतील, मग ते रस्ते असतील, गटारी असतील, कारण या पायाभूत सुविधा ही प्राथमिक गरजा होत्या, या काही सुविधा नाही म्हणू शकत त्यांना.
बरोबर.
पण दुर्दैवाने त्या व्यवस्था पण वाड्यामध्ये नव्हत्या. त्यामुळे आम्ही 2017पासून जे जे प्रस्ताव आले गटारींचे, रस्त्यांचे, पथदिव्यांचे, त्याला कुठलाही विरोध केला नाही. चांगल्या पद्धतीने गावामध्ये कामं होतील यासाठी एक प्रयत्न केला.
या निवडणुकीत आता भाजप म्हणून म्हणजे मागच्या निवडणुकीत झालेला पराभव आणि त्या पराभवानंतर शिकून भाजप या निवडणुकीची काय रणनीती आखते?
निवडणूक म्हटल्यानंतर हारजीत ही येतच असते. ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार यांनी ज्या 10 वर्षामध्ये ज्या प्रचंड योजना आणल्या ज्या सर्वसामान्यांसाठी, त्या वैयक्तिक लाभाच्या असतील, सार्वजनिक हिताच्या असतील, अशा सगळ्या योजनांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या लोकांपर्यंत ज्या पोहोचलेल्या आहेत त्या योजनांची त्यांना माहिती देऊन पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी हा जो विकासाचा रथ आहे हा केंद्राकडून राज्याकडे आणि राज्याकडून शहराकडे आणण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्यासाठी आम्ही लोकांना आवाहन करतो आहे का ज्या पद्धतीने विकास कामं सर्व ठिकाणी सुरू आहेत, सर्वांगीण विकास, विकास कामं याचा अर्थ फक्त रस्ता गटारी हा पार्ट नाही, तर सर्वांगीण विकास, मग तो विद्यार्थ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, गावातल्या सर्व सुविधा नागरिकांसाठी असेल, हा विकास सर्वदूर त्यांच्यापर्यंत पोचावा हा एकच विचार घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आणि आमचे जे सर्व उमेदवार आहेत, 17चे 17 उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार, नगराध्यक्षाचा उमेदवार आमचा 5 वर्ष मागे त्या सदस्य होत्या, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सर्व कामकाजामध्ये भाग घेतलेला आहे. वाड्यातल्या सर्व पायाभूत सुविधा, सर्व समस्या यांची त्यांना जाण आहे आणि सामाजिक कार्यामध्ये तर सुरुवातीपासून असल्यामुळे एक अतिशय चांगलं नेतृत्वाखाली आम्ही 17 जण वाटचाल करत आहोत.
एक प्रश्न असा निर्माण होतो की अशी एक चर्चा आहे की मागच्या कार्यकाळामध्ये विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांसोबत कायम राहिला आणि कधी विरोधी पक्ष म्हणून कधी जाणवला नाही, अशी एक टीका होते. तर या बाबतीत आपला विरोधी पक्ष म्हणून किंवा गटनेते म्हणून काय मत आहे?
नाही, समाजामध्ये दोन बाजू असतात. विरोधासाठी विरोध करणे ही आमची भूमिका सुरुवातीपासून नव्हती. आणि एकंदर वाडी शहराची जर अवस्था बघितली असती आपण 2017ची, तर खरोखर बरोबर राहण्याचा अर्थ मला असं वाटतं की जर एखादा जर चांगला विषय जर सत्ताधारी पक्षाकडनं आला जो गावाच्या विकासासाठी असेल तर त्याला पाठिंबा देणं हे चूक का बरोबर, तर माझ्या दृष्टीने त्याला पाठिंबा देणं हे बरोबर आहे. प्रत्येक गोष्टीचे अर्थ वेगवेगळे निघत असतात, ते ज्याचे त्यांनी काढावे असतात, हा पाठ झाला. पण त्यांच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टीमध्ये आम्ही सहभागी झालो नाही. आणि आता पाणी योजना असेल वाडी शहराची तर तिला विरोध करायला पाहिजे का आम्ही? वाड्याचा डम्पिंगची योजना असेल तर आम्ही तिला विरोध करायला पाहिजे का? वाड्याचा स्मशानभूमीचा मुद्दा असेल तर आम्ही तिला विरोध करायला पाहिजे का? अग्निशामक यंत्रणा आणायची आम्ही तिला विरोध करायला पाहिजे का? तर नाही. आमच्यावर जे पक्षाकडे झालेले संस्कार आहेत ते सांगतात का अशा कुठल्याही गोष्टीला आपल्याला विरोध करायचा नाही आहे. हां, त्याच्यामध्ये काही चुकीचं घडणार नाही याची काळजी घेण्याची आम्ही खबरदारी घेतली आणि हे सगळे विषय प्राधान्यक्रमाने पुढे येतील आणि पूर्ण होतील यासाठी आम्ही प्रयत्न करत राहिलो.
तर नगरपंचायतीच्या एकूण कारभाराविषयी आपण बोललो. आता आपल्या प्रभागाविषयी काही प्रश्न आहेत की हा प्रभाग म्हणजे तसं दुर्लक्षित होता आपण निवडून येण्याआधी. या भागात अनेक समस्या होत्या, रस्ते, पाण्याची समस्या आहे. तर तुम्ही 5 वर्षात नेमकं काय काम केलं आणि आता भविष्याचा काय वेध घेताय?
माझा जो वॉर्ड होता प्रभाग क्रमांक 10, याच्यामध्ये पाटीळाळी, सुयोगनगर, मंगल पार्क, समर्थनगर आणि विवेकनगर असा हा विस्तृत आणि मोठा वॉर्ड आहे. सर्वात जास्त NA plot जे आहेत हे माझ्या वॉर्डामध्ये असतील. त्यामुळे हा वॉर्ड वर्षानुवर्ष आपण जर बघितली सर्व नगर नगर मंगल पार्क झालं, समर्थनगर झालं, विवेकनगर झालं, तर मी असं म्हणेन की विकासाच्या बाबतीमध्ये ही सावत्र आईचं मूल वाडे शहरातलं अशा पद्धतीने दुर्लक्षित भाग होता. एकही रस्ता या ठिकाणी नव्हता. त्यामुळे सर्वप्रथम मी या ठिकाणचे रस्ते चांगले होतील या दृष्टीने प्रयत्न केला आणि मला वाटते का मी एक 70 ते 80% यामध्ये यशस्वी ठरलो. यासाठी एका कुठल्या व्यक्तीने मदत केली आहे किंवा एका कुठल्या आमदारांनी मदत केली किंवा खासदारांनी मदत केली अशातला भाग नाही. तर ह्या भागातला नगरसेवक म्हणून माझं जे काम होतं, विकास कुठल्याही मार्गाने माझ्याकडे यावा. मग तत्कालीन पालकमंत्री असतील विष्णूजी सवरा, त्यांच्याकडनं काही निधी उपलब्ध झाला. तत्कालीन खासदार माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्याकडनं काही निधी उपलब्ध झाला. शांताराम मोरे साहेब आमदार त्यांच्याकडनं पण माझा निधी उपलब्ध झाला. आत्ताचे पालकमंत्री गणेशजी नाईक, आत्ताचे खासदार पालघर जिल्ह्याचे पालघरचे माननीय हेमंतजी सवरा यांच्याकडे सुद्धा निधी उपलब्ध झाला. त्यामुळे विकासासाठी मी हावरट राहिलो. जिथून पण विकासासाठी पैसे उपलब्ध होतील, निधी उपलब्ध होईल, शेवटी लोकांपर्यंत पायाभूत सुविधा पोहोचवणं हे प्रत्येक नगरसेवकाचं कर्तव्य आहे, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. त्या पद्धतीने मी ते केलं. आज जे काही माझ्या प्रभागातले 3 मुख्य रस्ते थोड्या थोड्या अर्थी जे प्रलंबित झालेत, त्यामध्ये कालिवली रोडचा एक उताराचा भाग आहे, पण तो न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेला आहे. कैलास टॉकीच्या पाटीळीकडे येणारा रस्ता आहे तो 70 मीटरचा बाकी आहे, तो पण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेला आहे. आणि बडगुजर यांच्या घरापासून तर कादिवली रस्त्याकडे जाणारा रस्ता आहे तो जवळजवळ 100 मीटर राहिलेला आहे, तो पण DPमध्ये त्याला ऑब्जेक्शन आलेले असल्यामुळे राहिलेला आहे. आता हे तिन्ही रस्ते पूर्ण झाले असते. विस्तृत बोलू.
हां, आता आणखी की DPचा विषय तुम्ही आता काढला, तर या नगराला काही जोडणारे रस्ते DPच्या माध्यमातून होऊ शकतील का?
हो,
की आज म्हणजे कृषीच्या खात्याच्या कार्यालयातनं जरी आपण गेलो तरी कृषी खात्याच्या काही अडचणी आहेत, तिथे रस्ता होऊ शकत नाही. इकडनं पठारे मंगल कार्यालयाकडनं रस्ता आहे, तो विवेकनगरला जोडला गेला आहे, परंतु तो इतका अरुंद अरुंद आहे की एक वाहन जेमतेम तिकडनं येत असतं. तर हा प्रश्न कसा सुटेल?
बघा, आत्ता झालेले रस्ते, आत्ता झालेले गटारी, आत्ता लागलेले पथदिवे ही सर्व दृश्य स्वरूपातली कामं आहेत. पण आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला तर मी ह्या 5 वर्षामध्ये अदृश्य स्वरूपाची जी कामं केलेली आहेत की जी भविष्यामध्ये दृश्य स्वरूपात येणार आहेत, त्या पार्टमधले शहराचा विकास आराखडा हा सर्वात महत्त्वाचा भाग. आणि त्यासाठी मी एक जागरूक नगरसेवक म्हणून विकास आराखडा यायच्या आधी विकास आराखडा म्हणजे काय यावर एक वाडी शहरामध्ये सेमिनार आयोजित केला.
वाडे शहरातील सर्व जे जमीनदार असतील, राजकीय पक्ष, सर्वच राजकीय पक्ष जे सामाजिक काम करतात अशा सर्वाधिक कार्यकर्त्यांना त्यामध्ये एकत्र बोलवलं का जेणेकरून हा विकास हा एकट्या पक्षाचा किंवा एखाद्या व्यक्तीचा नाही आहे, हा वाडे शहराच्या भविष्याच्या दृष्टीने 20 वर्ष 30 वर्षाची प्लॅनिंग आहे ती. आणि ह्या सगळ्यांना तो विकास आराखडा काय समजून सांगितलं. प्रारूप आराखड्याची पहिली प्रत प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्यावर हरकती कशा घ्याव्या, त्याच्यामध्ये काय काय चुकीच्या गोष्टी आहेत, काय झाल्या पाहिजेत, यासाठी पुन्हा एक सेमिनार आयोजित केला. हे झालं सर्व गावासाठी. पण मी म्हणालो की जे अदृश्य स्वरूपात काम आहे ते केलेलं काम मी तुम्हाला सांगतोय. मला 100% या गोष्टीची कल्पना आहे का हा जो विवेकनगर हे 3 NA प्लॉट्समध्ये आधारलेला आहे आणि त्यांना मुख्य रस्ता जो दिलेला आहे तो कादिवली रोड दिलेला आहे, म्हणून त्यांचे NA plot होऊ शकलेले त्यावेळेला. पण ही समस्या आज या एवढ्या मोठ्या प्रमाणात नगर वाढल्यानंतर मी माझ्या वॉर्डामध्ये, वॉर्ड नंबर 10मध्ये मी एकूण 6 नवीन रस्ते DPमध्ये प्रस्तावित करायला मी यशस्वी ठरलो. त्याच्यामध्ये सुयोगनगरसाठी खंडेश्वर नाक्यावरून कैलास टॉकीच्या पाठीमागून आत्ता जो रस्ता आहे तो रस्ता सरळ कादिवली रोड जो जातो भरवाड्यांच्या घराच्या पुढे तिथे त्याला जॉईन केला, एक रस्ता प्रस्तावित केला. दुसरा रस्ता विवेकनगरसाठी तिच्या कार्यालयाकडनं सरळ रस्ता मला वाटते जाधव दादांच्या घराकडनं सरळ जाईल तो कादिवली रोडला जाऊन त्याला क्रॉस करून पुन्हा तो बनकर सर जिकडे जातात शांतीनगर त्याला सलग रस्ता दिला, जेणेकरून ह्या भागातले जे जमीनदार असतील, इथे राहणारी मंडळी असतील, हा भाग विकसित होण्यासाठी या रस्त्याचं दळणवळण होणं गरजेचं होतं. त्यामुळे मी तो एक रस्ता त्याच्यामध्ये जोडून दिला आहे का विवेकनगरला डायरेक्ट अप्रोच आता खंडेश्वर नाक्यावरून आला जाधव दादांच्या घराच्या निपुर्त दादांच्या जवळ. अशा पद्धतीने कृषीची जागा आणि हा NA plot याच्या बॉर्डरवरून हा रस्ता तिथे गेलेला आहे. तिसरा रस्ता पठारे मंगल कार्यालयाकडनं हा 9 मीटरचा रस्ता पठारे मंगल कार्यालयाकडनं निघून नवीन लालांच्या घराकडनं अजय पाटील यांच्या इथून दापशींच्या सरांच्या सरून हा जाईल कादिवली रोडला. तर हा रस्ता बऱ्यापैकी तयार आहे, फक्त मधला जो वादाचा जो विषय तेवढाच फक्त थांबलेला आहे. तर हा पण एक डायरेक्ट अप्रोच आपण त्याच्यामधून जोडला. प्लस समर्थनगरसाठी आज पण ह्या सर्व नगरांमध्ये यायचं असेल, एक तर पाटियाळीतून एंट्री, एक तर कादिवली रोडवरून एंट्री, किरोलीवरून. तर समर्थनगरसाठी बसस्टँडला लागून जी पाईप फॅक्टरी आहे तिथनं एक सलग रस्ता जोडला, तो सचिन मुकणेंच्या दारावरून सलग मंगल पार्कला जाईल. अशा पद्धतीने हा अप्रोच जोडला. आणि रिंग रोडची आपल्याला कल्पना आहे तो संपूर्ण गावासाठी बैठक हॉलच्या पाठीमागून जातोय. असे नवीन 6 रस्ते मी त्याला जोडले. प्लस चिल्ड्रन पार्क हा विषय जो आहे तो जवळजवळ 25 ते 26 गुंठ्यामध्ये 25-26 हजार स्क्वेअर फुटामध्ये चिल्ड्रन पार्कसाठी जी दापशी घरांच्या घराच्या बाजूला जी प्रायव्हेट लँड आहे तिच्यावर आरक्षण पडलं. त्या आरक्षणामध्ये 25 गुंठे जागा संबंधित जागा मालकाची गेली असेल, पण त्यांना तो त्याचा जो काही बेनिफिट असेल तो शासकीय तौरावर भेटेल. तर तिथे चिल्ड्रन पार्कसाठी 25 गुंठे जागा मुलांना खेळण्यासाठी मोठं उद्यान असावं या उद्देशाने केलेलं आहे. आणि पाणी योजना तर तिची आता पाण्याची समस्या सर्वात मोठी होती.
हो, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
मी खोटं बोलू शकत नाही, माझी अडचण होती का उद्या देतो परवा देतो, पण त्याच्यावर काहीतरी शाश्वत काम हवं या दृष्टिकोनातून आम्ही एक पाणी योजनेसाठी जी कमिटी नेमली गेली, तिच्यातून आता प्रत्यक्ष विवेकनगरमध्ये 3.5-4 लाख लिटरची पाण्याची टाकी उभी राहते, तिचं काम प्रत्यक्षामध्ये चालू आहे आणि ते काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत राहू.
आता ही झाली विकासाच्या कामासंदर्भातली एक आपली भूमिका आपण मांडलीत. थोडं थोडं राजकारणावरती आपण बोलूया. आणि शिवसेना आणि तुम्ही विरोधी पक्षात असताना किंवा विधानसभा असतील, लोकसभा असतील, ह्या तुम्ही युती म्हणून लढता आणि स्थानिक पातळीवरच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढताना जो काही इथे झालेल्या विकासाचं जे एक श्रेय आहे सत्ताधारी म्हणून, तर तुम्ही विरोधी पक्षात जरी असले पण एक राज्य सरकार आणि केंद्र सरकार तुमचं असल्यामुळं तर शिवसेनासुद्धा त्या सत्ते म्हणजे केलेल्या कामाचा म्हणजे आपला दावा करते आणि आपण सुद्धा करताय, तर मग हे लोकांपर्यंत कसं तुम्ही पटवून द्याल?
कसं आहे, राजकीय पक्ष आहे, प्रत्येक पक्षाला स्वतःचा विस्तार करण्याची संधी ही फक्त ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असते तिथेच मिळत असते. विधानसभा लोकसभेला विचारांची लढाई व्यापक असते आणि तिथे मग दोन समविचारी पक्ष एकत्र येऊन काम करतात. पण शेवटी त्यांचा जेव्हा जागा महत्त्वाचा मुद्दा येतो त्यावेळेस त्यांना ताकद कोणाची हे कळण्यासाठी स्थानिक पातळीवर कोणाचे सदस्य लोकप्रतिनिधी जास्त आहेत यानुसार या सगळ्या चर्चा घडत असतात. आणि आज जरी आम्ही वेगवेगळे लढत असलो इथे तरी विकासाच्या मुद्द्यावर मला असं वाटते का कोणी एकाने त्याची जबाबदारी घ्यावी किंवा एकाने त्याचं श्रेय घ्यावे अशी परिस्थिती नाही आहे. कारण माननीय एकनाथजी शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस तर वास्तव आपल्याला माहिती आहे, त्यावेळेस 123 भारतीय जनता पार्टीचे आमदार होते का जे त्यांना पाठिंबा देऊन एकनाथजी मुख्यमंत्री बनलेले होते.
बरं.
आणि आज एकनाथजी शिंदे जरी उपमुख्यमंत्री असले तरी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. आणि ही सगळी मंडळी जो काही निधी येतोय हा राज्य सरकारकडनंच येतोय हे दुमत नाही आहे. आज पाणी योजना असेल तर तिला निम्मे पैसा केंद्र सरकारचा आहे, त्यामुळे तिचं श्रेय फक्त त्याच्यावर एखाद्याने म्हणजे एखाद्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सही केली म्हणून ते काम त्यांनीच केलं तर मला असं वाटतंय का असा दावा आम्ही मित्रपक्षांपैकी कोणी करू नये.
बरोबर.
हे सर्व श्रेय दोन्ही म्हणजे राज्य सरकारचं आहे या सगळ्याच्यामध्ये आणि केंद्र सरकारचं आहे सगळ्याच्यामध्ये. त्यामुळे आमच्यामध्ये काय फार काही वादविवाद होतील अशातला काय भाग नाही. पण या विकासामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जेव्हा आग्रही राहतो तेव्हाच कुठला तरी विकास निधी इथपर्यंत आणला जातो, हे वास्तव आहे.
आता आपल्या प्रभागात तुम्ही निवडणूक लढताय, लोकांपर्यंत प्रचाराच्या माध्यमातून गेलेला आहात. इथे तुम्ही एक गटनेते म्हणून निवडणूक लढताय आणि शिवसेनेकडनं संदीप गणवरे सुद्धा एक गटनेते म्हणून इकडे निवडणूक लढताय. तर आता दोन गटनेते समोरासमोर लढत असताना कशा पद्धतीने तुम्ही या निवडणुकीची रणनीती आखली?
मी 5 वर्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून जर काम करत होतो, म्हणजे वाडे शहरामध्ये मी गटनेता म्हणून भूमिका पार पाडत असेल, पण शेवटी इथे मी स्थानिक नगरसेवकच होतो. आणि मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की पूर्णपणे दुर्लक्षित असलेला हा माझा जो भाग होता या भागामध्ये मी सुरुवातीला रस्त्यांच्या रूपाने पोचलो, नंतर पथदिव्यांची दिली. या सगळ्या मंडळी हा माझा जो वॉर्ड आहे हा अतिशय मला वाटते वाडे शहराला सर्वात सुशिक्षित वॉर्ड जर कुठला असेल तर हा 10 नंबर वॉर्ड आहे. त्यामुळे जी केलेली कामं आहेत ही केलेली कामं हीच माझी सर्वात मोठी शिदोरी या सगळ्यासाठीची. कारण 2017च्या आधीचे 10 नंबर वॉर्ड आणि 2017 नंतरचं आपलं स्वतःचं नगर याची सगळ्याची कल्पना या सगळ्या मंडळींना आहे.
तुम्ही म्हणाल तसे दुसरे गटनेते पण इथून प्रयत्न करतात, आरक्षणाचा भाग असतो, त्यांना पण वाटते का वाडे शहराच्या विकासासाठी मी पण काहीतरी केलेलं आहे आणि त्यासाठी ते या ठिकाणी प्रयत्न करतात. ते त्यांचे प्रयत्न करतील, मी माझे प्रयत्न करीन. पण मला विश्वास आहे या सगळ्यामधून मी ज्या लोकांपर्यंत कामाच्या रूपाने जो पोचलेला आहे त्या ती पोचपावती मला 10 नंबर वॉर्डच्या जनतेकडून 100% मिळेल, याबद्दल दुमत नाही.
शेवटी मतदारांना काय आवाहन कराल आपण निवडणुकीच्या संदर्भात?
मतदारांना मी एकच आवाहन करीन, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या आपल्याला लोकशाहीच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी होण्याचं एक भाग्य आपल्याला मिळवून दिलेलं आहे. या भाग्याचा आपण अतिशय जास्तीत जास्त उपयोग करावा. आपण जरी बाहेर राहत असलो नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, काही कौटुंबिक अडचणीमुळे, तरी ह्या निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे आणि जसे आपले सण उत्सव आपल्या धर्माप्रमाणे, आपल्या समाजाप्रमाणे असतात, तसाच हा लोकशाहीचा उत्सव, हा लोकशाहीचा जागर सुदृढ करण्यासाठी सर्वांनी मतदानामध्ये सहभागी व्हावं. आपापलं मतदानाचं कर्तव्य अतिशय निष्ठेने याच्याने बजवावं व या निवडणुकीमध्ये मी पुन्हा या ठिकाणी उभा आहे. माझ्यासोबत नगराध्यक्षाचे उमेदवार रेमाताई गंधे या सुद्धा अतिशय सुविद्य अशा उमेदवार माझ्यासोबत आहेत. आम्हाला दोघांनाही या ठिकाणी दोन्ही कमळ फुलावर कमळ फुलासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, हे आव्हान या निमित्ताने मी सर्वांसमोर करीन.
तर हे होते मनीष देहरकर, भाजपचे गटनेते तत्कालीन. त्यांनी आपल्या पक्षाची आणि स्वतः उमेदवार म्हणून इथे भूमिका मांडली आणि यावेळी त्यांनी या भूमिका मांडत असताना शहरात झालेल्या विकासाचं श्रेय कोणा एका पक्षाचं नाही किंवा ना सत्ताधाऱ्यांचं ना विरोधकांचं, सर्वांचं आहे. त्यामुळे कुणी एकानेही दावा करू नये आणि या शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत, अशा प्रकारची भूमिका मांडली. धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि जनतेशी संपर्क म्हणजे संवाद साधण्यासाठी हा आपण वेळ दिलात, त्याबद्दल PRAJASANWADच्या वतीने आपले आभारी आहोत.